अध्याय चोवीसावं कथासार भरतरीची जन्मकथा त्याचे बालपण व आईबापांचा वियोग एके दिवशी सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजर होऊन कामाने व्यापून टाकल्यामुळे वीर्यपात झाला ते वीर्य आकाशातून पडताच वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले त्यापैकी एक भाग लवमेश ऋषीच्या आश्रमातील घटांमध्ये पडून त्यापासून अगस्तीचा देह उत्पन्न झाला दुसरा भाग कौलिक ऋषीच्या आश्रमास आला त्यावेळेस तो भिक्षा मागवयास बाहेर जात होता तो आपले भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावत होता इतक्यात आकाशातून ते वीर्य त्यात येऊन पडले ते ऋषीच्या पाहण्यात आले त्यावेळी हे वीर्य सूर्याचे आहे असे तो समजला वर्ष लोटल्यानंतर नारायण या पात्रात संचार करील यास्तव हे नीट जपून ठेवले पाहिजे असा विचार करून त्याने ते भिक्षापात्र नीट जपून ठेवले या गोष्टीस बहुत वर्ष लोटल्यानंतर पुढे कलयुग सुरू झाले नंतर या ऋषीने ते पात्र मंदराचलाच्या गुहेत तोंडाशीच नेऊन ठेवले आणि आपण निघून गेला पुढे कलीची तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर द्वारकाधीशाने द्रुमीण नारायणाच्या अवतारामध्ये त्या पात्रात संचार केला तो गर्भ दिवसेंदिवस वाढत जाऊन नऊ महिने पूर्ण भरताच पुतळा तयार झाला तो त्यात समावेना तेव्हा त्या पात्राची दोन शकले झाली त्यातील मूल सूर्याप्रमाणे दैदिप्यमान होते पण रडून आकांत करीत होते त्याच संधीस काही हरणे तेथे चरावयास आली त्यात एक हरिण गर्भिणी होती ती चरत तेथे जाऊन प्रसुद्ध झाली तिला दोन बाळे झाली परंतु ती मागे पाहू लागली तेव्हा तिला तीन बाळे दिसली ती तिनी मुले माझीच असा विचार तिच्या मनात आला मग ती त्यास चाटू व हुंगू लागली ती दोन्ही हरणे प्यावयास लागली पण तिसऱ्याच पावयाचे कसे हे ते माहीत नव्हते त्यामुळे ते टकमक पाहू लागले परंतु तिने युक्तिप्रयुक्तीने स्तनपान करून त्या मुलीचे संरक्षण केले पुढे काही दिवस मूल रांगू लागले तिन्ही मुले एके ठिकाणी ठेवून ती जात होती तरी तिचा जीव मुलांवर गुंतला होता ती गडोगडी येऊन त्यास पाहून पुन्हा चरावयास जाई याप्रमाणे तीन वर्ष लोटली मग तो हरिणामध्ये जाऊन झाडपाला खाऊ लागला तो निरंतर आपल्या आई मागे राही अशा रीतीने त्याने तिच्या संगतीने पाच वर्ष काढली एके दिवशी ती चौघे चरत चरत मार्गावर आली असता त्या वाट्याने एक भाट आपल्या स्त्रीस घेऊन जात होता त्याने हे मूल पाहिले त्या भाटाचे नाव जयसिंग व त्याच्या स्त्रीचे नाव रेणुका होते ती उभयता एकमताने वागत त्यांनी सूर्याप्रमाणे तेजस्वी असा तो मुलगा तेथे पाहून अशा सुकुमार व स्वरूपवान मुलास आईबापांनी अरण्यात सोडून दिल्यामुळे त्या मुलाविषयी त्यांच्या मनात नाना प्रकारे विचार येऊ लागले जयसिंहास पाहून हरिणी पळू लागली व तिच्या मागून तो मुलगाही धावत जाऊ लागला परंतु जयसिंहाने ते मला सांग मी तुला तुझ्या घरी नेऊन त्यांच्या स्वाधीन करतो परंतु ते रडून हंबरून आकांत करू लागले व मुलगा मनुष्याच्या हाती सापडल्यामुळे त्या हरिणीसही परम दुःख झाले तिला मनुष्याच्या भयाने जवळ येण्यास हिंमत होईना म्हणून ती लांबूनच हांबरडा फोडू लागली जयसिंह भाट मुलास म्हणाला मुला तू रडून असा का आकांत करून घेत आहेस तुझी आईबाप कोठे आहेत मला सांग मी तुला त्यांच्या स्वाधीन करतो परंतु मुलाच्या तोंडून एक शब्द सुद्धा निघेना तो ब्या ब्या करून रडत होता मग मुका असेल असे जयसिंहास वाटले म्हणून तो त्यास हाताच्या खुणा करून विचारू लागला परंतु त्या त्यास समजत नसल्यामुळे तो काहीच उत्तर देईना सरते शेवटी त्याने त्या मुलास आपल्या घरी घेऊन जाण्याचा निश्चय केला मग तो त्यास खांद्यावर घेऊन जाऊ लागला तो मुलगा ओरडून हरणीस हाक मारत होता व ती पाठी मागून येत होती पण मनुष्याच्या भीतीने ती ती जवळ त्याच्यातले जयसिंहास काय ते कळेना जयसिंहाच्या मागून आरडाओरडा करीत येतच होती ती बरीच लांबपर्यंत गेली तेव्हा हिचे पाडस रानात चुकले असेल म्हणून ती रडत आहे असे जयसिंहाला वाटून तो मुलगा घेऊन चालता झाला मुलास घेऊन जयसिंह जात असता संध्याकाळ झाल्यावर एका पदरहणी गावात वस्तीस राहिला त्याने तो मुलगा आपल्या बायकोच्या स्वाधीन केला पुढे मुलास हळूहळू कळू लागले अशा रीतीने तो भाट फिरत फिरत काशीस गेला तेथे भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवालयात गेला बरोबर मुलगा होता दर्शन घेत असता लिंगातून शब्द निघाला की यावे भरतरी तुम्ही अवतार घेऊन प्रकट झालात फार चांगले हे शंकरांचे शब्द ऐकले ते ऐकून हा मुलगा अवतारी असल्याबद्दलची कल्पना जयसिंगाच्या मनात आली व हा आपल्या पूर्वपुण्याईच्या योगाने आपणास प्राप्त झाला आहे असेही त्यास वाटले मग शिबिरास गेल्यावर त्याने हा सर्व प्रकार कांतेस निवेदन केला व आजपासून याचे भरतरी नाव ठेवून याचे पुत्राप्रमाणे पालन कर ही अलभ्य जोड आपणास प्रयत्न करण्या वाचून कर्म धर्म संयोगाने हो प्राप्त झाली आहे असे सांगितले यावे भरतरी म्हणून शंकराने का म्हटले तशी हाक मारण्याचे कारण असे की त्याचा जन्म भरतरीमध्ये झाला म्हणून शंकरांनी त्याच नावाने त्यास हाक मारली असो शंकराच्या देवालयातला वृत्तांत जयसिंगाने रेणुकाबाईस कळवल्यानंतर तिला परमानंद झाला त्या दिवसापासून ती उभय येतात त्यास भरतरी असे म्हणू लागले त्यास पुत्र नसल्यामुळे त्यांची भरतरीवर अत्यंत प्रीती जडली ती त्यांचे लालन पालन उत्तम प्रकारे करीत त्यासही आनंद होऊन तो त्यांच्याशी प्रेमाने वागत असे त्यास हा मुलगा प्राप्त झाल्याने अतिशय हर्ष झाला होता परंतु त्या मुलाच्या आईबापास तो चुकल्यामुळे परम दुःख होत असेल ती याचा तपास करत असतील व आपली भेट झाल्यास त्यास आपणहून घेऊन जातील अशी शंका त्याच्या मनात वारंवार येईल मग ती त्याच क्षेत्रात राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागली भर तरी संपूर्ण राजयोग होता तो गावागावातली मुले जमवून अनेक प्रकारचे खेळ खेळताना आपण राजा बनून दुसऱ्यास कामदारी करी अश्व पायदळ मंत्री आदी करून सर्व मुलास निरनिराळे वेश देऊन तो राजाच्या स्वारीचा हुबेहूब थाट आणत असेल जसा जसा योग असेल तस तशी त्याच्या हातून कृत्य घडत एके दिवशी काठीचे घोडे करून खेळत असता भरधाव पळत व तोंडाने हो हो म्हणत आणि त्याची पाठ थोपटीत ते गाव सोडून अरण्यात गेले तेथे खेळताना भरतरीस ठेच लागून तो उलथून खाली पडला अगदी बेशुद्ध झाला त्याने जेव्हा डोळे पांढरे केले तेव्हा मुले भिवून पळून गेली व आता हा मेला व भूत होऊन बोकांडीस बसेल आणि आपणास खाऊन टाकील असे म्हणू लागली मग सर्व मुले तेथून पळून भागीरथीच्या काठी जाऊन विचार करू लागली की भरतरी भूत होऊन गावात थिंडेल व आपणास खाऊन टाकेल यास्तव आता आपण बाहेर जाऊ नये त्याने आपापल्या घरीच खेळावे असा ती विचार करून घरी गेली इकडे भरतरी अगदी बेशुद्ध होऊन पडला त्याचे सर्व सर्वांग दगडाने ठेचून गेल्यामुळे अंगातून रक्त निघाले होते सर्व प्रकार सूर्याने पाहिला व त्यास पुत्र मोह असत आला तत्नी त्याने भूतलावर येऊन प्रेमाने उचलून पोटाशी धरले नंतर भागीरथीचे आणून त्यास पाजले व सावध केले मग कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहताच त्याचा देह पूर्वीप्रमाणे झाला इतके झाल्यावर सूर्याने विप्राचा वेश घेतला आणि भरतरीस घरी आणून पोहोचवले येताना वाटेत भरतरीस पोरांनी ओळखून तो भूत होऊन आला असे ती ओरडू लागली आणि भिवून घरोघरी जाऊन लपून राहिली सूर्याने भरतरीस घरी नेऊन रेणुकेच्या स्वाधीन केले तेव्हा ती त्यांची विचारपूस करू लागली तो तेजपुंज ब्राह्मण पाहून तिने त्यास आसनावर बसवले आणि म्हटले महाराज तुम्ही अतिममतेने या मुलास घेऊन आला आहात त्या अर्थी आपण कोटून आला आहात व आपले नाव काय हे सर्व मनात काडीभर सुद्धा संशय न आणता सांगावे तेव्हा सूर्य म्हणाला मी या मुलाचा बाप आहे म्हणून ममतेने मी यास तुझकडे घेऊन आलो आहे व मी तुला या मुलास अंतकरणपूर्वक अर्पण केले आहे यास्तव तू मनात कोणत्याही प्रकारची आकांक्षा आणल्या वाजून याचे संगोपन कर ते ऐकून तुम्ही याचे जनक कसे असे रेणुकेने विचारल्यावर तो म्हणाला मी विप्रवेशाने तुझकडं आलो आहे म्हणून तू मला ओळखले नाही सूर्य म्हणून देव म्हणतात तो मी असे सांगून मुळापासून भरतरीची कथा सांगून त्याचे हरणीने संगोपन कसे केले व तो त्यांच्या हाती कसा आला हा सर्व साधंत वृत्तांत सांगितला आहे असे मानून निर्धास्तपणे तू त्याचे संरक्षण कर हा पुढे मोठमोठाली कृत्य करून लौकिक वाढवेल तुझे भाग्य उदयास आले म्हणून हा तुला प्राप्त झाला असे तिला सांगून विप्रवेशधारी सूर्य निघून गेला यावेळेचा तिचा नवरा जयसिंह घरी नव्हता तो येतास तिने हे सर्व वर्तमान त्यास सांगितले ते ऐकून त्यासही परमानंद झाला त्याच्या संशयाची निवृत्ती झाली मग त्याचे त्यावर पूर्ण प्रेम बसले मुलाचे वय सोळा वर्षाचे होईपर्यंत ती काशीत राहिली पुढे मुलाचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावी जाण्यासाठी काशीहून निघाली तो मार्गात अरण्यामध्ये चोरांनी जयसिंगास ठार मारून व त्याच्या जवळचे सर्व द्रव्य लुटून ते चालते झाले पतीचे दुःख सहन न होऊन रेणुकाही गतप्राण झाली मग भरतरीने उभयंतांना अग्नी देऊन दहन केले तो निराश्रित होऊन शोकसागरात बुडून गेला त्या शोक आवरेना व निराश्रित झाल्यामुळे तो अनेक प्रकारच्या विवंचनेत पडला त्यावेळी काही व्यापारी व्यापारासाठी त्याच मार्गाने जात होते ते भरतरीस पाहून त्याच्यापाशी गेले त्यांना त्याची दया आली आणि त्यांनी त्यास विचारले भरतरीने त्या सर्व प्रकार निवेदन केला मग त्यांनी त्यास बोध केला की प्रारब्धी होते तसे झाले आता तू रडून कपाळ फोडून घेतलेस तरी ती आता पुन्हा परत येणार नाहीत या रीतीचा त्यास पुष्कळ कर ब्रोध करून ते त्यास घेऊन गेले ते अन्न वस्त्र देत व तोही त्यांचे कामकाज करी असे काही दिवस लोटल्यावर व्यापाऱ्यांच्या सहवासाने त्यास आपल्या दुःखाचा थोडा थोडा विसर पडत चालला पुढे ते काही दिवसांनी अवंती नगरी येऊन पोहोचले ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः